आता भाजपच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी आहे. भाजप निरीक्षकांची नावं आज दुपारी जाहीर होणार आहेत अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळतेय. विधिमंडळ गटनेता निवडीसाठी निरीक्षकाचं नाव जाहीर होणार आहे. उद्या सकाळी निरीक्षक मुंबईला जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. ही महत्त्वाची माहिती सूत्रांनी NDTV मराठीला दिली आहे. भाजप निरीक्षकांची नावं आज दुपारी जाहीर होणार आहेत अशी माहिती मिळतेय. या सगळ्या संदर्भात रामराजे शिंदे आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, भाजप निरीक्षकांची नावं आज दुपारी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते, नेमक्या काय घडामोडी घडणार आहेत?
बिलकुल, आज दुपारी साधारणतः चार वाजता भाजपकडून निरीक्षकांची नावं जाहीर केली जातील. हे निरीक्षक महाराष्ट्रामधील भाजप महाराष्ट्रामध्ये जाऊन भाजपच्या आमदारांची बैठक घेतील. या सर्व आमदारांचं म्हणणं निरीक्षक जाणून घेतील आणि त्यानंतर त्यांच्यामधला जो एक आमदार आहे तर त्याचा गटनेता म्हणून नाव पुढे केलं जाईल. जे नाव गटनेता म्हणून पुढे केलं जाणार आहे तेच नाव मुख्यमंत्रीपद असणार आहे, तेच निश्चित होणार आहे. परंतु आज हे नाव जाहीर झाल्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे ती सुरू केली जाणार आहे. म्हणजेच की आज निरीक्षकांचं नाव जाहीर केल्याबरोबर पुढच्या दोन दिवसामध्ये या सगळ्या घडामोडी घडतील आणि तातडीनं निरीक्षक उद्याच मुंबईला रवाना होणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्यामुळं आता फक्त प्रतीक्षा आहे ती म्हणजेच की निरीक्षकांची नाव जाहीर व्हायची आणि त्यानंतर ताबडतोब इतर पुढच्या प्रक्रिया ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत आणि मुंबईला गेल्यानंतर मग सर्वच आमदारांची बैठक बोलवली जाईल. कारण पाच तारखेला शपथविधी आहे, त्या संदर्भामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा जाहीर केलेला आहे. त्याच्या अगोदरच विधिमंडळाचा नेता निवडणं हे भाजपला गरजेचं आहे आणि म्हणूनच निरीक्षक जे आहेत ते महत्त्वाची भूमिका बजावतील. केंद्राचा संदेश जो आहे तो राज्याला देतील, राज्यातील आमदारांचा जो काही मेसेज आहे तो केंद्राला देतील आणि त्यानंतरच मग शिक्कामोर्तब होईल मुख्यमंत्रीपदी कोण असणार.
निश्चित, आणि त्यामुळे याच घडामोडींमुळे आता पुढच्या दोन दिवसात भाजपचा गटनेता सुद्धा निवडला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.